हॅलो. मी या आधीच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे आज माझं फायनली हिंदी रंगभूमीवरचं प्रेझेंटेशन पूर्ण झालेलं आहे आणि ते प्रेझेंटेशन मी केल्यानंतर सरांना ते खूप आवडलं. सर म्हणाले, तू सगळे मुद्दे अक्षरशः कव्हर केलेस, फक्त काही काही दोन चार मुद्दे राहिलेत तेवढे फक्त सबमिशन करताना ॲड कर आणि मग मला सबमिट कर. सो मला इतका आणि असा छान आनंद झाला म्हणून सांगू की त्यांनी माझं काहीतरी अप्रिशिएट केलं. म्हणजे मी प्रेझेंटेशन केल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, सगळ्यांना ते खूप आवडलं आणि मी ते तशा एका वेगळ्या पद्धतीने सांगितलं. म्हणजे स्लाइड्स चालू होती मागे, मी इथे उभी होते, माझ्याकडे हातात कागद होता, दोन्हीचं सिंक्रोनायझेशन करत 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 मी ते सांगितलं. थोडक्यात काय, तर हा एक छान वेगळा अनुभव होता. खऱ्या अर्थाने एम एला आल्यानंतर शिक्षण कसं असावं हे सांगणारा तो अनुभव होता. त्यामुळे अर्थात ते माझ्यासाठी एक वेगळं पण छान आणि चॅलेंजिंग काम होतं, म्हणजे मला करायला खूप आवडलं आणि खूप आनंदही झाला. आणि त्या गोष्टींमुळे मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे अभ्यास हा कधी संपत नाही आपण असं म्हणतो आणि ते चालूच असतो. तसंच हिंदी रंगभूमीविषयी मी जेव्हा तिथे काही सांगितलं आणि घरी आल्यानंतर पुन्हा एकदा रिचेक केलं, आणखी नवनवीन माहिती मला मिळाली. त्यामुळे खूप छान वाटलं की अरे आपला काय म्हणतात विस्तार होतोय, एक ज्ञानाचा विस्तार होणं गरजेचं असतं, तो त्या पद्धतीने होतोय आणि आपण योग्य मार्गाने जातोय. त्यामुळे ते इतकं छान वाटलं, करायला मजा आली. तिथे समोर गेल्यानंतर सुरुवातीला थोडंफार असं वाटतं, भीती वाटते की अरे काय आहे हे, कशासाठी करतोय आणि किंवा आता होईल का नाही चांगलं, मग होणार आहे का नाही, मग काय होईल, मग हे सगळ्या गोष्टी होतात. पण एकदा का त्या फ्लोमध्ये गेलं की आपोआप छान गोष्टी घडायला लागतात. तसंच हेही होत होतं. सो त्याविषयी किंवा त्याबद्दल मला इतकं छान वाटलं, बेसिकली पर्सनली आतून इतकं भारी वाटलं की मला आजचं प्रेझेंटेशन झाल्याचा खूप आनंद मिळाला आणि खूप छान झालं. आपण असं म्हणतो ना की योग्य ती दिशा मिळावी लागते. किती अभ्यास केला आहे हे महत्त्वाचं नाही आहे, कसा अभ्यास केला आहे हे महत्त्वाचं आहे. आणि आयुष्यभर या सगळ्या नोट्स, हे सगळं पी पी टी मी स्वतः केल्यामुळे मला परीक्षेत लिहिताना त्यातलं काहीच अवघड जाणार नाही आहे किंवा जड जाणार नाही आहे. जे असणार आहे ते कायम माझ्या इथे असणार आहे. फीड असणार आहे म्हणतो ना आपण, कॉम्प्युटरमध्ये कशी मेमरी फीड होते तशा पद्धतीने या आपल्या मानवी कॉम्प्युटरने तयार केलेल्या या आपल्या मेंदू नावाच्या कॉम्प्युटरमध्ये ते आयुष्यभर फीड असणार आहे. सो त्यामुळे मला परीक्षेत काहीही असं ते काय बरं होतं, मग ते मला आठवत नाही आहे, अशा कुठल्याही गोष्टी करायची गरज भासणार नाही आहे. कारण माझ्यासाठी ते आयुष्यभर लक्षात राहणारं असणार आहे. कारण मी ते स्वतःच केलं आहे, त्याबद्दल रिसर्च मी केलेला आहे, त्याबद्दल स्वतः संशोधन मी केलेलं आहे, त्यामुळे ते ऑब्व्हियसली माझ्या लक्षात राहणार आहे. सो ही खूप छान गोष्ट आहे. आणि असं म्हणतात की एम एला आल्यानंतर रिसर्च ओरिएंटेड काहीतरी करायचं असतं. सो त्याबद्दल चालू आहे प्रयत्न, करत राहीन. तुम्हीही सांगा, तुम्ही कधी असे प्रेझेंटेशन्स केले आहेत का? आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने किंवा कशा पद्धतीने कुठल्या बेसिसवरती अभ्यास करता किंवा कशा पद्धतीने त्या मार्गाने जाता हे मला नक्की सांगा. ओके, सो आता मी पुढचा अभ्यास करायला जाते. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. Okay, bye.